सगळ्यांनी पुढे सरका. आपण आपल्या बांधवांना येण्यासाठी तरी जागा आपण दिली पाहिजे. आपण जर जागा अडवली तर आपले बांधव पुढे कसे येतील? त्यामुळे स्वतःहून आपल्याला समजलं पाहिजे की येणाऱ्यांची जागा आपण अडवतोय, त्यामुळे थांबलेल्यांनी पुढे या पहिल्यांदा. आज पुसद येथे हे भव्य दिव्य अशा पद्धतीने आदिवासी समाजाचा जो आज मोर्चा आहे, तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी राज्य सरकारचे डोळे उघडणार आहे. आज ज्या पद्धतीने आदिवासी आरक्षणामध्ये होणारी घुसखोरी आज हाणून पाडण्यासाठी तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये इथे आलेला आहात. माझ्या बांधवांनो, आपला जो लढा आहे, कोणी यावं आणि आदिवासीमध्ये यावं, कोणी यावं आणि तो म्हणतो मला आदिवासींचं आरक्षण पाहिजे. आणि आदिवासींचं आरक्षण असं मिळत नाही. आदिवासी आरक्षणासाठी तुम्हाला आदिवासींच्या घरामध्ये जन्म घ्यावा लागते, लक्षात घ्या. अरे आमच्या वेदना काय, आमच्या पिढ्या पिढ्याचा संघर्ष काय? क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडापासून टंट्या भिलापर्यंत काय संघर्ष आम्ही या ठिकाणी केला. आदिवासी म्हणजे या धरतीचे मूळ रहिवासी आणि या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेनं या देशातला मूळ रहिवासी वंचित राहू नये, त्याची जमीन आहे, त्याचं आरक्षण आहे, की त्याचा देश आहे, म्हणून या ठिकाणी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. कोणी यावं आणि म्हणते, आणि खरे कमाल आहे की या ठिकाणी राज्यातले मंत्री महोदय सुद्धा त्यांच्या मागे लागलेले आहेत. माननीय आदिवासी राज्यमंत्री इंद्रजी नाईकजी आणि दुसरे माननीय मंत्री संजयजी राठोड, तुम्ही या ठिकाणी पद आणि गोपनीयतेची शपथ घेता, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना सर्व समाजाला घेऊन चालण्याची शपथ या ठिकाणी घेता, भारतीय संविधान हातात घेऊन तुम्ही शपथ घेता आणि आज म्हणता की आदिवासी समाज, आज म्हणता की तुम्ही बंजारा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका तुम्ही घेता. आम्ही या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाज तुमचा निषेध करतो, लक्षात घ्या.
तुम्ही आमच्या गावामध्ये येऊन मत कसे मागता हो तुम्ही? यांना आपल्या गावामध्ये येऊन मत मागण्याचा अधिकार आहे का? अरे, बाकीचे काऊन असे घोरपडीसारखे शांत राहिले? यांना आपल्या गावामध्ये येऊन मत मागण्याचा अधिकार आहे का? थोडं जोरात बोला, त्यांच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. यांना आपल्या आदिवासी गावामध्ये आदिवासी माणसांचं मत मागण्याचा अधिकार आहे का? माझ्या बांधवांनो, यांना आपलं मत मागण्याचा अधिकार अजिबात नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हा लढा आपल्या हक्क आणि अधिकारांचा आहे. काल परवा राज्याचे महसूल मंत्री म्हणतात की आदिवासी जमीन भाडे तत्वावर द्या. आणि तुमची जमीन आहे काही? कोण आहे तुम्ही म्हणणारे? जर अशा प्रकारे जर महसूल मंत्री म्हणत असतील, या राज्यातले मुख्यमंत्री काय करतायत मग? हे आदिवासी विरोधी नाहीत का मग? म्हणून माझ्या बांधवांनो, एकजूट राहिलं पाहिजे. यांचे लक्ष आपल्या आरक्षणाकडे आहे, यांचं लक्ष आपल्या नोकऱ्यांकडे आहे आणि यांचं लक्ष आमच्या जमिनीकडे आहे. आपली जमीन आपण जाऊ देणार आहोत का? माझ्या बांधवांनो, एकजुटीने राहिलं पाहिजे. एवढ्या मोठ्या संख्येनं महिला आणि सगळे तरुण वर्ग आम्ही पाहिलं रस्त्याने, एक मोठा महापूर या ठिकाणी आला आणि ज्यांना ज्यांना वाटत होतं की आदिवासी झोपलेला आहे, आदिवासी जागा नाही, तुम्ही त्यांचे डोळे उघडले. लक्षात घ्या, तुम्ही त्यांचे डोळे उघडले. आणि म्हणून मला म्हणायचंय की हे संघटन आणि हे लढा आपल्या सर्वांना तळागाळात द्यायचंय आणि तुम्हाला याच पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये संघटित राहून एकत्र यायचंय. आणि पुसद, उमरखेड या भागातून, हिंगोली, कळमनुरी या भागातून जे आलेले सर्व बिरसा सैनिकांना मी मनापासून सलाम करतो. आणि माझ्या सगळ्या आयोजकांनाही खूप चांगलं आयोजन आपण सगळ्यांनी केलं आणि निश्चितच या ठिकाणी सर्वांचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय बिरसा.